महाबीजकडून शेतकऱ्याची फसवणूक, सीड उत्पन्न करण्यासाठी दिले एक जातीचे बियाणे, मात्र प्रत्यक्षात निघाले दुसरेच जातीचे बियाणे. शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान. तर महाबीजचे अधिकारी म्हणतात, अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करू. बुलढाणा जिल्ह्याच्या वरदाडा येथील शेतकरी किसन आसाबे आणि अशोक आसाबे यांनी आपल्या 10 एकर शेतात महाबीजकडून बीज उत्पादन कार्यक्रमात माऊस 725 या जातीचे बियाण्याची लागवड केली होती. त्यासाठी त्यांनी महाबीजकडे कागदोपत्राची सोयाबीनचे बियाणाचे सुद्धा विकत घेतले होते. ते सोयाबीनचे बियाणे पेरून 3.5 महिन्याच्या कालावधी उलटून गेला, तरीही महाबीजकडून एकही अधिकारी किंवा कर्मचारी सीड प्लांट पाहण्यासाठी आला नव्हता. मात्र सोयाबीन बियाणे काढल्यावर आले असता महाबीज म्हणते की तुमचा सीड प्लांट रिजेक्ट झाला असून आम्ही ते सोयाबीन बियाणे घेऊ शकत नाही, कारण आम्ही ज्या माऊस 725 जातीचे बियाणे दिले होते ते शेतात नसून दुसऱ्याच जातीचे बियाणे आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून या संदर्भात शेतकरी किसन आसाबे आणि अशोक आसाबे यांनी महाबीज, कृषी विभागसह इतर ठिकाणी तक्रारी केल्या असून तत्काळ न्याय द्यावा आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. या संदर्भात महाबीज अधिकारी यांना विचारणा केली असता अधिकारी म्हणतात की कृषी विभागाचा अहवाल आल्यावर पुढील कारवाई करण्यात येईल आणि अहवाल वरिष्ठाकडे पाठवण्यात येईल. बुलढाणा माझा न्यूजसाठी एकनाथ माळेकर, बुलढाणा.
काय तुमची फसवणूक झाली आणि काय मागणी आहे तुमची सांग.
सर, मी महाबीजमधून 2025 खरीपसाठी बियाणं घेतलं होतं. 5 वर्षापासून मी प्रोग्राम घेतो महाबीजचा बीज उत्पादन कार्यक्रम. पण यावर्षी मी 725 नावाची व्हेरायटी घेतली होती. 10 एकरसाठी 10 बॅग घेतल्या होत्या. त्या पेरल्या, उगवल्या, मी जे खर्च करायचा तो करून बसलो. सोयाबीन चांगलं आलं, फ्लॉवरिंग स्टेजला होतं, पण महाबीजचा कुठलाही कर्मचारी इथं फिरकला नाही. आता ते आलेत सोयाबीनला शेंगा लागल्यानंतर आणि येऊन त्यांनी इथं असा अहवाल दिला आहे महाबीजचा की तुमचं बीज उत्पादन कार्यक्रमासाठी हे तुमचं सोयाबीन आम्ही घेऊ शकत नाही. मग आता मी सोयाबीन द्यायचं कोणाला? आणि मला जे येणारं उत्पन्न होतं बाकी व्हेरायटीपेक्षा ते उत्पन्न माझं कमी झालंय.
काय घेऊ शकत नाही, काय म्हणायचं?
त्यांचं म्हणणं असं आहे की बा आम्ही तुम्हाला 725 दिलं होतं, पण हे दुसरंच कुठल्या तरी जातीचं निघलंय. ही त्यांची सरळ सरळ चूक आहे. त्यांनी दुसराच लॉट कुठला तरी दिला आहे आणि या शेतकऱ्याच्या माथी मारलाय त्यांनी.
आता काय मागणी आहे?
माझी मागणी हेच आहे, मी तालुका कृषी अधिकाऱ्यांना तक्रार दिली आहे, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना दिली आहे. त्यांनी त्यांची टीम पाठवून लवकरात लवकर मला अहवाल द्यावा, जेणेकरून मला जे नुकसान भरपाई आहे त्या नुकसान भरपाईपासून मी वंचित राहणार नाही.
सर, वरदाडा येथील दोन शेतकऱ्यांनी आपल्या महाबीजकडनं 725 व्हरायटी घेतली होती, मात्र आता ती काढणीच्या वेळेवर वेगळीच निघाली असा अहवाल आला आहे. शेतकऱ्याची फसवणूक झाल्याची तक्रार आहे आणि नुकसान भरपाईची मागणी केली. आपल्या स्तरावरून काय कारवाई होईल?
महाबीजचा 725 या वाणाचा बीजोत्पादन प्रोग्राम मेहकर तालुक्यात देण्यात आला होता. मला प्रथमदर्शनी 725 व्हेरायटीमध्ये तक्रार आल्याची माझ्याकडे प्राथमिक माहिती आली. कृषी विभागामार्फत सदर पंचनामा म्हणजे फॅक्ट काय आहे याची माझ्याकडे पंचनामा आल्यानंतर दोन्ही म्हणजे उत्पादक देखील माझाच शेतकरी आहे आणि ज्याला प्रोग्राम दिला तो देखील बीजोत्पादक आहे. तर त्यांच्याकडून जे रीतसर अहवाल आल्यानंतर त्या शेतकऱ्याचं मी प्रस्ताव वरिष्ठाकडे पाठवून त्यावेळेस त्यावर योग्य ती निर्णय किंवा कारवाई करण्यात येईल.
सर, आता याच्यामध्ये चूक कोणाची आहे नेमक्या?
नाही, तसं चूक याचं डिटेल अहवाल आल्यानंतर त्याची मी रीतसर कोणता बीजोत्पादक आहे, बीजोत्पादक शेतकरी देखील आपल्याच जिल्ह्यातला आहे, त्यामुळे चूक नेमकी बीजोत्पादक शेतकऱ्या स्तरावर झाली याची सर्व शहानिशा मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालेल. असं व्हायला नाही पाहिजे, कारण त्याला विविध क्षेत्रीय स्तरावर बीज प्रमाणीकरण यंत्रणा याच्यावर त्याची गुणवत्ता तपासल्या जाते, त्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे. पण त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालून याबाबत स्पष्ट अहवाल माझा वरिष्ठांना पाठवेल आणि त्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल.